नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याच्या निकालाबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ते अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, झेडपी अंतर्गत नॉन पेसाचे आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका यासारख्या पदांची परीक्षा झालेली होती. तर यामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि आरोग्यसेविका या पदांचे निकाल लावण्यात आलेले होते. तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिकाचे पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते. तर काही झेडपीमार्फत आपले निकाल अजून जाहीर व्हायचे आहे. तर मित्रांनो, आता झेडपी कोल्हापूरमार्फत आपला निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो निकाल आहे हा आहे हेल्थ वर्कर म्हणजे आरोग्यसेवक पन्नास टक्के. ठीक आहे, आरोग्यसेवक चाळीस टक्केचे निकाल लागलेले होते, पण आता आरोग्यसेवक पन्नास टक्केचा पण निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर सर्वात अगोदर झेडपी कोल्हापूरने आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा मित्रांनो, हा निकाल कशा प्रकारचा लागलेला आहे. तर या ठिकाणी तुमची कॅटेगरी दिलेली आहे, या ठिकाणी तुमचं नाव आणि दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. दोनशेपैकी एकशे बहात्तर या ठिकाणी हायेस्ट आहे. नंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी एकशे बहात्तर हायेस्ट आहे. आणि मित्रांनो, इकडे जे पर्सेंटेज दाखवलेले आहे हे तुमचे एज्युकेशनल पर्सेंटेज आहे. खरे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि हायेस्ट या ठिकाणी एकशे बहात्तर आहे. बघा किती विद्यार्थ्याची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे मेरिट लिस्टमध्ये. तर बघा मित्रांनो, टोटल नऊशे तेवीस विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे मेरिट लिस्टमध्ये. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स मिळते त्यांचेच नावं झेडपीमार्फत जाहीर केले जाते, त्यांचाच निकाल या ठिकाणी जाहीर केला जाते. लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला नव्वदपेक्षा कमी मार्क्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी निकाल पाहता येणार नाही, तुमचं नाव या यादीमध्ये नसणार आहे. तर ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल I P S मार्फत या ठिकाणी जाहीर केला जातो. ठीक आहे मित्रांनो, टोटल नऊशे तेवीस विद्यार्थी या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे. ठीक आहे, हे फक्त कॉमन मेरिट लिस्ट आहे, अंतिम गुणवत्ता यादी नंतर लावला जाणार आहे. सध्या झेडपी कोल्हापूर मार्फत आरोग्यसेवक पन्नास टक्क्याचा निकाल लावण्यात आलेला आहे आणि इतर झेडपी मार्फत लवकरच आपला निकाल या ठिकाणी जाहीर केला जाईल. मित्रांनो, आता जी एक्झाम झालेली आहे पेसा क्षेत्रातील, त्यांचे जे निकाल आहे हे ऑगस्टच्या शेवटी शेवटी लागू शकतो. ठीक आहे, जे आता नॉन पेसाची एक्झाम झालेली आहे त्यांचे संपूर्ण निकाल हे ऑगस्टच्या शेवटी शेवटी लागण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नॉन पेसा अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के यासाठी एक्झाम दिलेली असेल तर तुम्ही आपला निकाल संबंधित झेडपीच्या वेबसाईटवरून चेक करत राहायचा. आणि हे जर पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला हे पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.